काल एक व्हिडिओ व्हायरल झाला. लोकलच्या शेजारी उभा असणारी एक महिला रडत होती, तर एक गृहस्थ तिला धीर देत होते. शेजारीच प्रचंड वेगाने वाहणारा नाला होता. व्हिडिओ सांगितलं जात होतं की आत्ताच या नाल्यात या महिलेचं लहान बाळ पडलं आहे. दुपारी तीनच्या दरम्यान ही दुर्घटना झाल्याचं सांगण्यात येत होतं. त्यानंतर रात्री पुन्हा एक मेसेज व्हायरल झाला. या व्हायरल मेसेजमधून नाल्यात वाहून गेलेलं ते बाळ सुखरूप सापडल्याचं सांगण्यात येत होतं. ते बाळ जिवंत असल्याचा मेसेज पाहून अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. दुसरीकडे काही जण महिलेच्या निष्काळजीपणाबाबत देखील टीका करू लागले होते. लोकलच्या बाजूने जाण्याची रिस्क का घेतली, इथपासून ते अशा पावसात बाहेर पडण्याची गरजच काय होती, अशा टीका देखील होऊ लागल्या. मात्र अशा टीका करण्यापूर्वी नेमकं काय घडलं होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. दुर्घटना कशी झाली, ते बाळ सापडलं की नाही, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. काल संध्याकाळच्या सुमारास व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बातम्या येऊ लागल्या. ही घटना घडली ती ठाकुर्ली कल्याण रेल्वे मार्गावर. तर झालं असं की योगिता रुमाले या भिवंडीच्या धामणगाव परिसरातल्या आहेत. त्या राहायला हैदराबादला असतात, पण डिलिव्हरीसाठी त्या आपल्या माहेरी आल्या होत्या. लहान मुलाच्या जन्मापासूनच त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. हे उपचार करण्यासाठी त्या आपल्या माहेरीच राहत होत्या. मुंबईच्या वाडिया हॉस्पिटलमध्ये त्या बाळावर उपचार सुरू होते. बाळ सहा महिन्यांचं होतं. नेहमीप्रमाणे आपल्या वडिलांसोबत योगिता रुमाले या लहान बाळाला घेऊन वाडिया हॉस्पिटलला गेल्या. रुटीन चेकअप आटपून त्या कल्याण अंबरनाथ लोकलने मुंबईहून परत भिवंडीला परतत होत्या. याच दरम्यान मुंबईत पावसाने वेग घेतला. लोकल थांबू लागल्या. ठिकठिकाणी पाण्याचा जोर वाढला. ठाकुर्ली कल्याण मार्गातील लोकल देखील खोळंबल्या होत्या आणि याच लोकलमधून योगिता रुमाले त्यांच्या वडील आणि बाळासह प्रवास करत होत्या. लोकल दीड ते दोन तास रेल्वे ट्रॅकवरच थांबून होती. बराच वेळ होऊनही लोकल धावत नसल्यामुळे अडकून राहिलेल्या प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवरून चालत रेल्वे स्टेशनवर जाण्याचा निर्णय घेतला. एका मागून एक प्रवासी चालत जाऊ लागले, ज्यात योगिता रुमाले आणि त्यांचे वडील देखील होते. रेल्वे ट्रॅकवरून जाताना लहान बाळ योगिताच्या वडिलांनी घेतलं होतं. पाऊस लागू नये म्हणून आपल्या रेनकोटमध्ये बाळाला त्यांनी सुरक्षित धरलं होतं. नेमकी दुर्घटना कशी झाली ते तुम्ही हा फोटो पाहून अंदाज लावू शकता. थांबलेली लोकल आणि नाला यामध्ये फक्त एक व्यक्ती कसा बसा जाऊ शकेल इतकंच अंतर आहे. त्यातही लोखंड असल्यामुळे निसरडं झालेलं आहे. नेमक्या याच ठिकाणावरून जात असताना बाळाच्या आजोबांचा तोल गेला आणि लहान बाळ खालून वाहणाऱ्या नाल्यात पडलं. इथून जात असताना आजोबांनी बाळाला स्वतःच्या रेनकोटमध्ये गुंडाळून घेतलं होतं. त्यांनी रेनकोट घातला होता. बाजूला उभी असलेली लोकल नाल्याच्या अगदी जवळ असल्याने अरुंद पाईपवरून वाट काढत ते पुढे जात होते, पण इथे असलेल्या पाईपवरून दोघांचेही पाय घसरत होते. आपल्या मुलीला सावरायला गेलेल्या बापाला आपल्या हातात असलेली सहा महिन्याची नात रेनकोट कधी लगतच्या नाल्यात पडली हे समजलंच नाही. बाळ नाल्यात पडल्यानंतर लोकांनी बाळ पडल्याचा आरडाओरड केला. आपल्या बाळाला पाण्यात पडलेलं पाहताच त्या आईने हंबरडा फोडला. मुसळधार पावसामुळे नाल्याच्या पाण्याचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे क्षणार्धात त्या वाहत्या पाण्यात बाळही वाहून गेलं. ही घटना समजताच काही लोकांना बाळाचा शोध घेण्याचा प्रयत्नही केला. नाल्याच्या आसपास असणारे काही लोक हे नाल्यातही उतरले, पण पाण्याचा प्रवाह प्रचंड असल्यामुळे त्यांना अपयश आलं. या घटनेचं दुर्दैव इतकं की हा प्रसंग एका जन्मदात्या आईसमोर घडला. ती सतत नाल्याच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत होती, पण तिथे असलेल्या इतर प्रवाशांनी तिला सावरण्याचा प्रयत्न केला, तिला तिथे थांबवलं. हताश योगिताचा टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. हा व्हिडिओ काही क्षणात सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या घटनेची माहिती मिळताच कल्याण आणि डोंबिवली रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाने सहा ते सात तास शोध घेतला, पण बाळ काय त्यांना सापडलं नाही. त्यानंतर एनडीआरएफ ला पाचारण करण्यात आलं. आपत्कालीन कक्षाची टीम देखील मदतीसाठी घटनास्थळी पोहोचली. त्या बाळाचा शोध सुरू झाला. दरम्यान संध्याकाळी उशिरा सोशल मीडियावरती बाळ सापडल्याची बातमी व्हायरल होऊ लागली. एनडीआरएफच्या टीमने बाळाला सुरक्षित वाचवलं असल्याचं सांगण्यात येऊ लागलं. या माहितीसोबत एक फोटोही जोडण्यात आला होता, ज्यात लहान बाळ एनडीआरएफ टीम सोबत असल्याचं दिसत होतं. वास्तविक ही बातमी खोटी होती. हे फोटो ठाकुर्लीतील घटनेचे नव्हते, तर साधारण वर्षभरापूर्वीचे हे फोटो असून पोलादपूरमध्ये आलेल्या पुरामधून एनडीआरएफ ने एका बाळाला वाचवलं होतं. ते फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर उघड झालं. पण ठाकुर्लीत नाल्यात वाहून गेलेल्या बाळाचा शोध सुरूच होता. शेवटी रात्री अंधार झाल्याने एनडीआरएफ आणि अग्निशमन दलाने शोधकार्य थांबवलं होतं. आज सकाळी पुन्हा एकदा बाळाचं शोधकार्य सुरू करण्यात आलं. ज्या नाल्यात बाळ पडलं होतं तो नाला पावसामुळे प्रचंड भरलाय, जो पुढे जाऊन कल्याण खाडीला जाऊन मिळतो. ही खाडी देखील तुडुंब भरली आहे. नाल्यापासून ही खाडी दोनशे ते तीनशे फुटाच्या अंतरावर असल्याने वाहून गेलेलं बाळ अद्यापही या खाडीत बेपत्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. याच पाण्याच्या प्रवाहात हे बाळ वाहून गेल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. आज दुपारी एनडीआरएफ कडून सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलंय, मात्र महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडून हे सर्च ऑपरेशन सुरूच आहे. कल्याण ते मुंब्रा खाडीपर्यंत हे सर्च ऑपरेशन करण्यात येत आहे, मात्र याबाबत अद्याप तरी कोणतीही ठोस माहिती मिळू शकलेली नाहीये. आता या घटनेवरून काही प्रतिक्रिया देखील देण्यात आल्या, जसे की अशा धोकादायक ठिकाणावरून जाण्याची काय गरज होती. मात्र जे लोक मुंबई लोकलने नेहमी प्रवास करतात त्यांची बाजू सांगायची तर मुंबईच्या पावसात अनेकदा रेल्वे ट्रॅकवर पाणी आल्यास लोकल तासन तास खोळंबते आणि अशा वेळी स्टेशन जवळ असल्याने प्रवासी रेल्वे ट्रॅकवर उतरून घरी लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतात, कारण स्टेशनवरून पुढे घरी जाण्याची कसरत देखील प्रवाशांना करायची असते. मुंबईच्या लोकल प्रवाशांसाठी ही अगदी सामान्य गोष्ट झालेली हे वास्तव आहे. त्यामुळे व्यापक विचार करायचा झाल्यास पाणी तुंबणं, प्रवाशाची अडचण होणं या गोष्टींवर विचार करणं अपेक्षित आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर दोषारोप करण्यापेक्षा नेमकी त्या पाठीमागची कारणं शोधणं अपेक्षित आहे. बाकी काहीतरी चमत्कार घडावा आणि हे बाळ सुखरूप असावं अशीच आशा आपण ठेवू शकतो.